नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. कालच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं की आम्ही सर्व सहकाऱ्यांनी मिळून टिहरी धरणाच्या तलावामध्ये मस्तपैकी बोटिंगचा आनंद घेतला होता व त्यानंतर चारधामची रक्षक असणाऱ्या धारी मातेचं दर्शनसुद्धा आपण सर्वांनी घेतलं होतं. 11 ऑक्टोबर बरोबर सकाळी 5 वाजता आम्ही केदारनाथकडे जाण्यासाठी सर्वजण तयार होऊन गाडीमध्ये बसलो आहोत आणि हे आहे केदारनाथ घाटीचं पहिलं दर्शन. हिरवीगार झाडी, वळणावळणाचे रस्ते. सकाळी 8:30 वाजता केदारनाथच्या पायथ्याशी असलेल्या सीतापूर पार्किंगमध्ये आम्ही पोहोचलो. बॅगा गाडीतच ठेवल्या व आवश्यक ते साहित्य सॅकमध्ये भरून 2 किलोमीटर पायी चालत आता आम्ही सोनप्रयाग या ठिकाणी आलेलो आहोत. सोनप्रयागपासून गौरीकुंड येथे जाण्यासाठी शटल सेवेच्या गाड्या असतात. त्याला प्रत्येकी 50 रुपये तिकीट असते. सोनप्रयाग येथे आल्यानंतर आम्ही उत्तराखंडची सर्वात फेमस ब्लॉगर प्रियंका योगी तिवारी यांना भेटण्यासाठी त्यांच्या हॉटेल अभिषेक या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांची भेट होऊ शकली नाही, पण इथे आम्हाला मिस्टर तिवारी भेटले व त्यांच्याशी खूप गप्पा मारल्या. त्यानंतर आम्ही शटल सेवेच्या टॅक्सीने गौरीकुंड येथे जाण्यासाठी निघालेलो आहोत. गौरीकुंड हे केदारनाथ मंदिराच्या ट्रेकसाठी बेस कॅम्प आहे व येथे देवी पार्वतीचे पवित्र तलाव आहे. येथे गरम पाण्याचे कुंड आहे व ट्रेकला जाण्या अगोदर सर्वजण येथे स्नान करतात. आणि आता सुरू होतो गौरीकुंड ते केदारनाथ हा 14 किलोमीटरचा ट्रेक. केदारनाथ ट्रेक हा उत्तराखंडमधील हिमालयात स्थित केदारनाथ मंदिराकडे जाणारा एक लोकप्रिय ट्रेक आहे. हा ट्रेक साधारणपणे गौरीकुंड येथून सुरू होतो आणि केदारनाथ मंदिरापर्यंत जातो. या ट्रेकला साधारणतः 6 ते 10 तास लागतात. आम्ही मात्र घोड्यावर बसूनच हा ट्रेक पूर्ण केला व दुपारी 3 वाजता केदारनाथ येथे पोहोचलो. हे आहे केदारनाथ येथील हेलिपॅड.
व्हिडिओ आहे.
केदारनाथ येथे जाण्यासाठी हेलिकॉप्टर, घोडा, पिठ्ठू, पालखी यासारखे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. दुपारी 3 ते 5 या दरम्यान मंदिर बंद असते व यावेळी विशेष पूजा चालू असते. संध्याकाळी 5 वाजता पुन्हा मंदिर दर्शनासाठी सर्वांसाठी खुले करण्यात येते. आम्ही नेमके 3 वाजता मंदिरापर्यंत पोहोचलो होतो, त्यामुळे नुकतेच त्यावेळी मंदिर बंद झाले होते. मग काय, आजूबाजूचा परिसर कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यामध्ये सर्वजण गुंतले होते. प्रथम आम्ही मंदिराबाहेर असलेल्या नंदीचे दर्शन घेतले.
केदारनाथ मंदिर उत्तराखंड राज्यातील केदारनाथ गावात मंदाकिनी नदीच्या काठावर बांधले गेले आहे. केदारनाथ हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानांपैकी एक असून ते 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. तसेच पंचकेदार व छोटा धाम ह्या तीर्थक्षेत्रांपैकी एक मानले जाते. हिमालय पर्वतामध्ये स्थित असलेल्या केदारनाथ मंदिराची निर्मिती पांडवांनी केली तर आद्य शंकराचार्यांनी या मंदिराचे पुनरुज्जीवन केले असे मानण्यात येते. केदारनाथ सर्व ज्योतिर्लिंगांपैकी सर्वाधिक उंचीवर स्थित असून येथे भेट देण्यासाठी केवळ पायवाट अस्तित्वात आहे. गौरीकुंडहून 14 किलोमीटर लांबीचा खडतर प्रवास करूनच केदारनाथ मंदिराचे दर्शन घेता येते. महाभारतातील युद्ध झाल्यानंतर ब्रह्महत्येचं जे पाप पांडवांना लागलं त्या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी ते भगवान शंकराचा शोध घेत हिमालयात आले. येथे आल्यानंतर भगवान शंकराने नंदीचं रूप घेतलं व भीमाने ते ओळखलं व त्या नंदीला पकडण्याचा प्रयत्न केला व त्यावेळी फक्त पाटच त्याच्या हातामध्ये आली, म्हणून केदारनाथ येथील लिंग पाठीच्या आकाराचे आहे. आता आपण भीमशिलेचं दर्शन घेण्यासाठी मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत. भीमशिला हा केदारनाथ मंदिराच्या मागच्या बाजूला असलेल्या एका मोठ्या खडकाचं नाव आहे. 2013मध्ये झालेल्या पुरादरम्यान याच खडकाने मंदिराचं रक्षण केलं होतं. या खडकाला देवाचा दगड किंवा भीमशिला म्हणून ओळखले जाते. 16 जून 2013 रोजी केदारनाथ मंदिराच्या वरच्या बाजूला असलेल्या चोरबारी तलावाजवळ प्रचंड ढगफुटीमुळे पूर आला व ढगफुटी, पूर, भूस्खलन या कारणामुळे हजारो लोकांचा बळी गेला व त्यावेळी मंदिर परिसरात मंदिराच्या मागच्या बाजूला ही भीमशिला येऊन हिने मंदिराचे रक्षण केले. संध्याकाळच्या वेळी सूर्याची किरणं हिमशिखरांवर पडून हिमशिखरे अगदी सोनेरी रंगाची झालेली आहेत. आता आपण जाणार आहोत आदिशंकराचार्य यांची समाधी पाहण्यासाठी. आदिशंकराचार्य, ज्यांना जगद्गुरू शंकराचार्य किंवा आदिगुरू शंकराचार्य म्हणूनही ओळखले जाते, हे भारतीय तत्त्वज्ञानाचे संस्थापक आणि 8व्या शतकातील एक महान संत होते. त्यांनी केदारनाथ येथे समाधी, केदारनाथ मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला हे समाधीस्थल आहे. 2013 साली आलेल्या पुरामध्ये हे समाधीस्थळ वाहून गेलं होतं, परंतु पुन्हा एकदा त्याचं पुनर्निर्माण करण्यात आलं व 2021मध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. केदारनाथ येथील वातावरण प्रचंड थंड असल्यामुळे आमचे बाकीचे सहकारी खाली गौरीकुंड येथे मुक्कामाला गेलेले आहेत. आम्ही मात्र संध्याकाळच्या आरतीसाठी थांबलो होतो.
केदारनाथ मंदिराची संध्याकाळची आरती, जी साधारणपणे संध्याकाळी 7 वाजता आयोजित केली जाते आणि ही आरती पाहणं म्हणजे आपल्या आयुष्यातील एक अगदी अविस्मरणीय असा क्षण आहे. तुम्ही जर कधी केदारनाथला आलात तर नक्की या आरतीचा लाभ घ्या. संध्याकाळी मंदिर परिसरामध्येच आम्ही मुक्काम केला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी अतिशय प्रसन्न वातावरणात पुन्हा एकदा आम्ही सर्वांनी केदारनाथचं दर्शन घेतलं. सकाळच्या वेळी संपूर्ण मंदिर परिसर व मंदिराच्या परिसरात मागच्या बाजूला असलेली बर्फाच्छादित हिमालयाची हिमशिखरे पाहणं म्हणजे ही काही एक पर्वणीच आहे. केदारनाथ मंदिरापासून थोडे पुढे आल्यानंतर आता नव्यानेच असे ओमची प्रतिकृती उभारलेली आहे. तेथे सुद्धा आम्ही सर्वजणांनी मस्त फोटोशूट केलं व नंतर बरोबर सकाळी 6:30 वाजता आम्ही उतरण्यास सुरुवात केली. 14 किलोमीटरचा हा ट्रेक आम्ही आता मात्र पायी चालत उतरणार आहोत. अतिशय निसर्गरम्य असा परिसर, बर्फाच्छादित हिमशिखरं, मध्येच वाहणाऱ्या नद्या, छान थंड आल्हाददायक वातावरण यामुळे अगदी हा अविस्मरणीय ट्रेक झाला.
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
आपल्या महाराष्ट्रातील काही तरुण शिवरायांचा भगवा ध्वज घेऊन केदारनाथ ट्रेक करत होते. 5 तासांचा पायी ट्रेक करून सकाळी 11:30 वाजता आम्ही गौरीकुंड येथे पोहोचलो. तेथे गेल्यानंतर मस्त गरम पाण्याने कुंडामध्ये आम्ही स्नान केलं व पुढील प्रवासासाठी सज्ज झालो. धन्यवाद.